नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दुर्गा सप्तशती पाठाने दूर होतात मार्गातले विघ्न. कोणते नियम पाळणे आवश्यक आहेत? चला तर मग पाहूया असे कोणते नियम आहेत. दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय आहेत. त्यात एकूण सातशे श्लोक आहेत. हे सातशे श्लोक तीन भागात विभागलेले आहेत. दुर्गा सप्तशती हा असा ग्रंथ आहे ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर दुर्गा देवीच्या विजयाचे वर्णन केले आहे. दुर्गा सप्तशती हा असा स्रोत आहे ज्याचा प्रत्येक मंत्र प्रभावी परिणाम देणारा आहे. सप्तशतीचा पाठ हा कल्याणकारी कवचासारखा आहे. नवरात्रीच्या या शुभ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे पठण अत्यंत फलदायी, हितकारक आणि शुभ असते असे ज्योतिषी सांगतात. दुर्गा सप्तशती हा ग्रंथ हा असा ग्रंथ आहे ज्यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसावर दुर्गा देवीच्या विजयाचे वर्णन केले आहे. आज आपण दुर्गा सप्तशतीचे महत्त्व आणि फायदे सविस्तरपणे जाणून घेऊया. काय आहे दुर्गा सप्तशती? दुर्गा सप्तशतीमध्ये देवीच्या उपासनेसाठी सर्व मंत्र, स्रोत आणि साधना पद्धती सांगितल्या आहेत. परंतु सर्वात मान्यता प्राप्त आणि अचूक स्रोत म्हणजे दुर्गा सप्तशती. मार्कंडेय ऋषींनी त्यांची रचना केली होती. यातील प्रत्येक श्लोक हा एक महान मंत्र आहे. नियम जाणून घेतल्याशिवाय दुर्गा सप्तशती वाचू नये असे सांगितले जाते. दुर्गा दुर्गा सप्तशतीचे तेरा अध्याय आहेत. त्यात एकूण सातशे श्लोक आहेत. हे सातशे श्लोक तीन भागात विभागलेले आहेत. पहिले अक्षर, मधले वर्ण आणि सर्वोत्तम वर्ण. दुर्गा सप्तशती पाठाच्या श्लोकाचा नक्कीच परिणाम होतो. वास्तविक सप्तशतीमध्ये शक्ती प्राप्त करण्याचे आणि वापरण्याचे एक अद्भुत शास्त्र आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होते असे म्हटले जाते. दुर्गा सप्तशतीचे मंत्र जप नियम. प्रथम आपल्या इच्छेनुसार मंत्र निवडा. नवरात्रीमध्ये मंत्र जप सुरू करा. दररोज किमान तीन वेळा मंत्राचा जप करावा आणि नऊ दिवस मंत्राचा सतत जप करावा. सप्तशतीच्या पाठापूर्वी उत उत्कीलन उत्कीलन मंत्राचा जप करावा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही उत्कीलन मंत्रानंतर कवच, अर्गल आणि किलक पाठ करू शकता. सप्तशतीचे पूर्ण फल मिळवण्यासाठी लाल वस्त्र परिधान करून पठण करावे. उपवास ठेवलात तर अजून बरे होईल. लाल चंदन किंवा रुद्राक्षाच्या मालाने मंत्राचा जप करावा.
कधी करू शकतो सप्तशतीचे पठण? सप्तशतीचे पाठ कधीही करू शकता, परंतु नवरात्रीच्या वेळी ते पाठ करणे चांगले आहे. देवीच्या समोर तुपाचा दिवा लावावा, त्यांना लाल फुले अर्पण करा. यानंतर नियमितपणे सप्तशती पाठ करा. जेवढे दिवस सप्तशती पाठ कराल तेवढे दिवस सात्विकता ठेवा. या मुख्य मंत्रांनी संकटापासून मुक्ती मिळेल. कल्याणकारी मंत्र. कल्याणकारी मंत्र. सर्व सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व विघ्ननाशक मंत्र. सर्व बाधा प्रशमन त्रैलोक्याखिलेश्वरी यवमेय त्वया कार्य मस्मद्वैरी विनाशनम. धनप्राप्तीसाठी मंत्र. धनप्राप्तीसाठी मंत्र. सर्व बाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वित मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यती न संशय. अशा प्रकारे आज आपण दुर्गा सप्तशती पाठाने दूर होतात मार्गातले विघ्न, याचे नियम नियम कसे पाळायचे हे देखील आपण पाहिले. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.